और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
शनिवार सायंकाळी उल्हासनगर कॅम्प पाच मधील गणेशनगर परिसरामध्ये अचानक एक पूल कोसळल्याची धक्कादायक घटना घडली होती. या पुलाचा वापर परिसरातील शेकडो नागरिक दररोज करतात. पूल कोसळण्याच्या क्षणी एक महिला आणि एक लहान मुलगी या पुलावरून जात होत्या. सुदैवाने या दोघींचा जीव थोडक्यात बचावलाय. पूल कोसळण्याची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. गणेशनगरच्या स्थानिक नागरिकांनी अनेक वेळा महानगरपालिकेला या पुलाच्या दुरुस्तीबाबत तक्रारी केल्या होत्या. लेखी निवेदन व आंदोलने करूनही महानगरपालिकेने कोणतीही दखल घेतली नाही. नागरिकांचा आरोप आहे की ही दुर्घटना महानगरपालिकेच्या निष्काळजीपणामुळे घडली आहे. शाळकरी विद्यार्थी, वयोवृद्ध आणि आजारी रुग्णांना यामुळे नाहक त्रास होणार आहे. पुलाचं तातडीने पुनर्बांधणीचे आदेश द्यावेत. वेळेत काम सुरू न झाल्यास मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येईल असा इशाराही नागरिकांनी दिलाय. गणेशनगर परिसरात ते कधीच फिरकत नाहीत असा आरोप माजी नगरसेवक भारत गंगोत्री यांच्यावर स्थानिक नेते राधाकृष्ण साठे यांनी केलाय. सध्याच्या जनप्रतिनिधींनाही नागरिकांच्या अडचणीशी काहीही घेणं देणं नाहीये. महापालिका कुंभकर्णी झोपेत असून दुर्घटना घडल्यानंतरही प्रशासनाचं दुर्लक्ष सुरू असल्याचं लक्ष वेधलंय.
अ, साहेब, इथं जी स- घटना घडली होती त्यामध्ये तुम्ही अ, काय सांगणार आणि को- अ- अपघात काय झाला का, काय सांगणार तुम्ही?
वास्तविक ही जी घटना घडली ह्या वस्तीमध्ये पाचशे ते सहाशे घर आहेत. शनिवारी रात्री हा पूल पावसामुळे पडला तरी पण हा एवढा पाऊस असा काय खास नाही आहे. आणि मागच्या वर्षी जुलै महिन्यामध्ये आंदोलन केलेलं आहे तरी देखील प्रशासनाने याची काय दखल घेतली नाही. या ठिकाणी स्थानिक नगरसेवक फार भंग झालेला आहे, गोधड्या घेऊन गाद्या घेऊन उलटा झोपतोय, उलटे टंगडे करून. त्याची जर जबाबदारी नाही का? इकडे लोकांच्या काय परेशानी काय समस्या आहे त्यांनी कधी कोण ढुकून बघत नाही. आता त्या त्याच्या भुंड्यावर लोक लात मारणार आहेत, इतकी वाईट अवस्था आहे. ह्या लोकांच्या घरात पाणी जात आहे, ह्या नाल्याला संरक्षण भिंत असले गरजेचं आहे. पण बघा तो दहा वेळेस दहा वर्ष झाले त्याला भगतसेवक म्हणून तो हे त्याला हे दिसलं नाही, ह्या भिंती बनल्या नाही. पण आम्ही या ठिकाणी नागरिक लढतो आणि आवाज उठवतो. आपली जी मीडिया आहे ही लोकांचा आवाज उठवते आणि म्हणून काय थोडेफार या शाळेत वस्त्यांमधले प्रश्न सुटतात. या ठिकाणी या पुलावरून जर जाताना ती महिला आणि एक मुलगा वाचलं नाही तर ते पुलात गेलं असतं, वाहून गेलं असतं. पण दुर्दैवाचा आवाज येत होता ह्या पुलाचा दगड पडत असताना आणि त्याच्यामुळे ते भेवून लोक आरडाओरडा केली तर ती महिला आणि ते पोरगं बाहेर रिटून आलं आणि त्याच्यामुळे जीवितहानी होताना टळली. पण नगरपालिकेला जाग येत नाही या ठिकाणी पूल बनण्यासाठी.
कोण आहे कुठला?
स्थानीय पूर्व नगरसेवक आणि त्याला काही घटनेची माहिती कोणी दिली आहे का?
वास्तविक काय आहे, भंगोत्री या ठिकाणचा नगरसेवक भंग झालेला आहे. त्याला जर भंग आणि तो आपला दंग आहे आपल्या व्यवसायामध्ये, त्याला लोकांच्या समस्येची काय घेणं देणं नाही. एवढे मीडियावरती गेलेलं आहे. वास्तविक तुम्ही आलात म्हणजे मोठी गोष्ट आहे की तुम्ही लोकांना न्याय देतात, तुम्ही जागृत आहे आणि म्हणून लोक पण जागृत आहे. पण इथला भंगोत्री भंग झालेला, गोधडी दंग झालेला, त्याला काय अजून त्याच्या कानाची माशी गेली नाही. तो कुठला तरी एखादा नवटाक टाकून उताने टंगडे करून पडला असेल.
पालिकेने आता ही घटना घडल्यानंतर काय ऍक्शन घेतली?
पालिकेने बघा अजून तर कुठल्या प्रकारची ऍक्शन घेतली नाही. फक्त ते डोळ्यावरती पारणं म्हणजे पाणी पुसा आलेत, या ठिकाणी हे लाल पट्ट्या लावून गेलेत, बाकी काय नाही. यांच्या डोक्याला पण लाल पट्ट्या लागणार आहेत. वास्तविक आतापर्यंत ती मशीन आली पाहिजे, तिथं बुलडोजर आला पाहिजे, प्रोक्लन आला पाहिजे, हे त्यांनी पाडलं पाहिजे, ह्या संरक्षण भिंती बनल्या पाहिजे नाल्याच्या. वरती पण नाल्याची अशी अवस्था आहे, पूर्ण जीर्ण झालेला आहे नाला. ह्या दोन्ही तऱ्हेने भिंती ज्या आहेत त्या पूर्ण खालून खचून गेलेल्या आहेत, पण कोणी कोण ढुकून बघत नाही. नगरसेवक नाही आणि भगरसेवक नाही. लोक जागृत आहेत पण प्रशासन त्यांची दखल घेत नाही. प्रशासनात तुम्हाला माझी विनंती आहे मीडियाला की कमीत कमी ह्या नगरपालिकेचे डोके जागेवर आले पाहिजे आणि लोकांच्या नागरिकांना वाचवलं पाहिजे, ह्या समस्या सुटल्या पाहिजे.
मागच्या वेळेस तुम्ही आंदोलन केलं होतं, त्यावेळेस नगरपालिकेने हे पूल रिपेअर केलं नाही. मग आता यापुढे तुमचं पाऊल काय राहील?
नगरपालिकेने फक्त मागच्या टायमाला खोटं आश्वासन दिले आणि ह्यावेळेस हा जर पूल बनला नाही तर पूर्ण वस्ती येणार आणि ह्या नाल्यामध्ये उतरणार, मुलाबाळासहित उतरणार. मग काय होईल नुकसान ते नगरपालिकेला भोगावं लागणार त्याचे दुष्परिणाम.
पूल कोसळल्याची घटना घडल्यानंतर भारत गंगोत्री यांच्या कार्यालय सांभाळणाऱ्या कर्मचारी हा तात्काळ पालिकेचे शहर अभियंता हनुमंत खरात यांच्याबरोबर घटनास्थळी गेला होता. त्यावेळी तात्काळ काम सुरू करण्याचे आश्वासन खरात यांनी दिले असल्याचं गंगोत्रींनी सांगितलंय.
कॅम्प क्रमांक पाच गणेश अ, नगर परिसरामध्ये एक अ, वीस वर्ष असणारा पूल पडलाय. अ, एक महिला देखील थोडक्यात बचवली. स्थानिकांचा आरोप आहे की या ठिकाणी पालिकेला वारंवार तक्रार करून देखील महापालिका याकडे दुर्लक्ष केलं आणि ही घटना घडली.
देखिए, ये महानगर पालिका के अधिकारियों की बहुत बड़ी लापरवाही है. लोगों ने भी इन्फॉर्म किया गया है कि ये पुल ध्वस्त होने वाला है, तो कृपया करके इसे जल्द से जल्द नया बनाया जाए. और मेरा तो सीधा है कि जिस तरह बिल्डिंगों को ऑडिट के लिए महानगर पालिका लेटर निकालती है कि आप ऑडिट करवाइए बिल्डिंग का, धोखादायक बिल्डिंगों के लिए खास करके, तो उसी हिसाब से ये पुल भी धोखादायक हो चुका था. तो उसका काम है टाइम टू टाइम उसका ऑडिट होना. पी डब्ल्यू डी का काम है कि उसका ऑडिट करके उसको फिर से नया बनाया जाए या रिपेयर किया जाए. तो महानगर पालिका इसमें फेल हो गई है और जिसका नतीजा देखा गया कि वहाँ पे पुल धंस गया बीच में से और गिर चुका है.
इस बारे में आप कमिश्नर से अपनी बातचीत हो, हो चुकी है?
मेरा इनसे संदीप जाधव और खरात के साथ हुआ था और खरात जो सिटी इंजीनियर है उन्होंने खुद वहाँ पे विजिट भी किया शनिवार को, क्योंकि मैं यहाँ पे नहीं होने के कारण पूना में था तो वहाँ पे जा नहीं पाया और अधिकारियों ने वहाँ पे विजिट करके उसको जल्द से जल्द बनाने का आश्वासन दिया है।
तुम्ही जसं सांगितलं की जसं धोकादायक इमारतीचं ऑडिट केलं पाहिजे तसं धोकादायक पुलाचं देखील ऑडिट केलं पाहिजे. उल्हासनगर शहरामध्ये असे किती पूल असतील आणि आपल्या पक्षाची काय भूमिका असणार आहे?
न सिर्फ धोखादायक, हर एक काम का पीडब्ल्यू डिपार्टमेंट को संज्ञान लेना चाहिए और उसका टाइम टू टाइम खुद ही ऑडिट करके उसको काम को ठीक कराना चाहिए। और हमारे पक्ष का जो भी है हम इसको सीरियसली लेके आयुक्त साहब से मिलेंगे भी और उनको बोलेंगे कि जिस तरह हमारे पैनल में ये जो पुल ध्वस्त हुआ है ऐसे और भी धोखादायक शहर के अंदर होंगे, कृपया करके जल्द से जल्द उनका ऑडिट करवाइए और उनको ठीक कराइए, जैसे किसी की जान माल का नुकसान ना हो।
वो पुल आपके बैनर में पड़ता है, तो आपने वहाँ पर जाने का जाकर कोई मुआयना किया है?
नहीं, मैं गया नहीं हूँ, पर मैं दो दिन बाहर होने के कारण नहीं जा पाया हूँ। उधर जाके ज़रूर विजिट करूँगा और देखूँगा भी और अधिकारियों को जल्द से जल्द काम भी स्पीड से करवाने के लिए वो ताकत लगाएंगे हम लोग।
पूल कोसळण्याच्या घटनेचा सीसीटीव्ही शहरात व्हायरल झालाय. मात्र या सीसीटीव्हीमध्ये कोसळण्यापूर्वीचा पूल आणि कोसळल्यानंतरचा पूल दिसतोय. यामधला दोन मिनिटांचा घटनाक्रम गायब आहे. त्यामुळे हा पूल कोसळला की कोसळला असा प्रश्न उपस्थित होतोय. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.